अमाय बाई, लय उशीर झाला गड्या, साडेसहा वाजले. लवकर जातो लवकर जातो, आल्याबरोबर गेली असती तर आतापर्यंत लय भेंड्या खपल्या असत्या. आणि हे आमची इच्छा तर असे आल्याबरोबर जातो म्हणा तर नाही, थांबून जाय. मग मले पाणी then, चहा बनव, नमक नमक घरीच कामं सांगते. कामाच्या टायमीत बी त्याले हाता हातात पाहिजे, असं नाही का स्वतःच्या हाताने घेऊन घ्या आणि पाणी पिऊन घ्या. अहं, हातात पाहिजे त्याले हातात. आणि मी कुठं पाहूनपणा जातो तेव्हा कसं घेऊन खाणं होते, तेव्हा मायले मागत नाही. मग मायले तर चाही नाही बनवायला लावत, स्वतःच बनवते आणि स्वतःच पेते. मी राहतो घरी तेव्हाच त्याले नाटकं येते. चाल बापा, आता पटकन जातो आणि विकून टाकतो भेंडी. खपन तेवढे खपन आणि राहीन तर पाहिलं जाईन. उद्या गिद्या घुमा लागन गावात, नाही तर यायलाच पाठवून देईन सकाळी उरले सुरले भेंडी विकाले. भेंडीवाले भेंडी घ्या भेंडी, ताजी ताजी भेंडी, कोळी कोळी भेंडी, दहा रुपये पाव, घ्या घ्या, खाली करा खाली करा. चंद्रकला मावशी पाहिजे काय म्हटलं भेंडी? नाही हो, भेंडी गिंडी नाही पाहिजे. पाहिजे असेल तर घे ना मावशी, दहा रुपये पाव आहे. आ देऊ काय म्हटलं पावक भर? नाही हो रुपा, भेंडी नाही पाहिजे. आता त्या दिवशी मी तुझ्या वावरात आली होती कामाले भेंडी तोडाले, तर तू नसतं किती मोठ्या दिल्या भेंड्या मले, हा किलो दीड किलो, आणि त्याच तर भेंड्या अजून सरल्या नाही, तशाच आहे. म्हणून म्हटलं नाही पाहिजे भेंडी. हा मग घेऊन काय करू, चिमून जाईन माझ्या घरी तर. एक तर फ्रीज नाही काही नाही, त्याच्यानं घेत नाही बा. आता तेच भेंडी पडल्या आहे माझ्या घरी, तर तेच तर अजून दोन टाइम होईन आम्हाला. आणि खाणारे काय आम्ही दोघच जण आहे, त्याच्यानं म्हटलं नाही घेत. संपन तेव्हा सांगन मी तुले. हा काय असं आहे काय? हो मावशी, आता खाणारे दोघच जण आहे आणि किलो दीड किलो भेंडी तर आरामात दोन तीन टाइम होते. नाही तर काय मग, आता मी बाजारातून अर्धा किलो भेंडी आणतो तर दोन टाइम खातो ना मी दोघं जण, आणि दोघा जणांना लागतेच किती, थोडंसं पाहिजे आम्हाला. हो मावशी, बरं ठीक आहे मग, लागन तेव्हा सांगजो. हो हो लागन तेव्हा सांगतोस मी, मी ना तुझ्या घरी सांगाले. बरं बरं ठीक आहे, येतो मग. भेंडीवाले भेंडी घ्या भेंडी, ताजी ताजी भेंडी, कोळी कोळी भेंडी, दहा रुपये पाव, दहा रुपये पाव, गावरानी भेंडी.
अमाय रुपा, आत्ता आली तू भेंडी घेऊन? मी किती वेळची वाटच पाहून राहिली, आली नाही ये आली नाही ये. मी म्हटलं येते का नाही येत.
नाही हो प्रीती ताई, सांगितल्यावर येणार नाही काय म्हटलं भेंडी घेऊन. घरी आल्यावर सांगत होती माझी सासू, म्हणे प्रीती आली होती म्हणे भेंडी पाहिजे अशी म्हणत होती म्हणे प्रीती, तर घेऊन जातो म्हणे तिच्या घरी. तर ठीक आहे म्हटलं. आणि मग आता येऊनच राहिली मी इकडे घुमत घुमत.
हाव काय, तर मले किलोभर भेंडी पाहिजे तर ठेवजो माझ्यासाठी.
तर आताच घेऊन घ्या ना प्रीती ताई. हा चला ना घरी चला आणि घेऊन घ्या.
अहो मले थोडंसं काम आहे दुकानात, तर येतो म्हटलं मी दुकानातून, मिठाचा पुडा आणतो, मीठ नाही आहे तर. तर म्हटलं थांब ना थोडीशी, आ लवकर जातो ना लवकर येतो मी. आता आहे ना तू गावातच?
<laughs> अमाय प्रीती ताई, आता गावात नाही तर काय मग, आता बाहेर गावी जाईन काय भेंडी विकाले ह्या वेळेस?
येतो ना मी, लवकर येतो दुकानातून.
बरं ये मग, तोपर्यंत मी इकडे चौकात जाऊन राहिली तर तिथं ये जा मग.
बरं ठीक आहे ना, येतो मी चौकातच येतो.
भेंडीवाले भेंडी घ्या भेंडी, ताजी ताजी भेंडी, कवळी कवळी भेंडी, गावरानी भेंडी, भेंडी घ्या भेंडी, दहा रुपये पाव, दहा रुपये पाव.
काकू तुम्हाला आई बोलावून राहिली, आईले भेंडी घेवायची आहे तर या म्हणते घरी.
हा काय, पण आताच आली हो बाई मी तिकडून. हा अजून वापस येऊ काय मी? आताच आली तुझ्या घराजवळून. हा, तेव्हा तुझ्या आई आवाज नाही दिला आणि अजून वापस बोलावते काय भेंडी घेवाले? तर एक काम कर, तू आईले म्हणा रुपा काकू इकडे चौकात आहे म्हणा, तर पाठव बरं. हा इकडे चौकात पाठव, तिकडेच जाऊन राहिले मी.
काकू पण आई तशी म्हणत होती, रुपा काकूले म्हणे घरीच बोलाव अशी म्हणत होती, चला ना घरी.
हो म्हटलं सन तू आई ना, पण म्हटलं मी तिकडूनच आली, अजून डबल या लागन मले तिकडे वापस, म्हणून म्हणून राहिली मी इकडे चौकात चालली, तर तिकडेच पाठव तू आईले. हा सांग काकू तिकडे गेली म्हणा, तर तिथंच बोलावलं म्हणा चौकात.
अं, बरं ठीक आहे ना, तसं सांगतो मग. अन आई अशी म्हणत होती किती रुपये पाव आहे म्हणे.
जास्त नाही आहे, दहा रुपये पाव आहे. जाय तू आईले सांग दहा रुपये पाव आहे म्हणा भेंडी.
बरं.
भेंडीवाले भेंडी घ्या भेंडी, गावरानी भेंडी, ताजी ताजी भेंडी, कवळी कवळी भेंडी, भेंडी घ्या भेंडी, खाली करा खाली करा, दहा रुपये पाव, दहा रुपये पाव, ताजा माल ताजा माल. आशा अ आशा हाय काय घरी? रुपाताई काय आणलं म्हटलं विकाले? अहो भेंडी होय, आजच आणली वावरातून तोडून, तर पाहिजे काय म्हटलं? आ घेत असन तर घेऊन घे. पाहिजे ना रुपाताई, पाहिजे ना, द्या ना अर्धा किलो करा. अर्धाच किलो घे ना, हा मस्त किलो भर घे, दोन टाइम बनवून खाजो. हा घे ना किलो भर घे.
अहो रुपाताई घ्याले काही नाही आहे, पण पैसे नाही आहे ना तेवढे, वीस रुपये आहे म्हणून म्हटलं अर्धा किलो देऊन दे बा.
अव तर वीस रुपये मग देजो ना, मी काय नगदीच मागून राहिली काय तुले? देजो मले बाजाराच्या दिवशी, हा जेव्हा तुझ्या जवळ राहीन तेव्हा देजो.
बरं असं आहे काय, ठीक आहे दे मग किलो भर दे. तसंही काय म्हणते माईच्या लेकराले भेंडी आवडते, दोन वेळा बनवून देईन.
बरं आण ना मग टोपली गिपली काही.
बरं एक मिनिट थांब, आणतो मी. कवड्याच भेंडी आहे ना रुपाताई?
हो हो कवळ्याच आहे ना, पाहून घे ना तू हातानं पाहून घे मोडून, कवळ्याच आहे.
हो रुपाताई हाय घे म्हणा, कवळ्याच आहे तर दे मग एक किलो कर.
काढ ना तुझ्या हातानं काढून घे, नाही तर मग अजून म्हणशील मोठेच दिले न लहानच दिले, तर काढ म्हटलं तुझ्या हातानं निवड.
हा आजच आणलं म्हणता ना वावरातून तोडून, तर चांगलेच आहे मग. हा करा मग किलोभर करा.
बरं बरं ठीक आहे, येतो मग.
हो हो चाल गड्या, आज मस्त संध्याकाळी वरण आणि भेंडीच बनवतो. माईच्या लेकराला लय आवडते भेंडी, आई भेंडी बनवजो आई भेंडी बनवजो, आज मस्त भेंडीच बनवतो आता.
भेंडी घ्या भेंडी, ताजी ताजी भेंडी, कवळी कवळी भेंडी, गावरानी भेंडी, भेंडी घ्या भेंडी, दहा रुपये पाव, दहा रुपये पाव.
चाल गड्या, आता काही मी घुमत नाही गावात, चुपचाप इथं बसून राहतो चौकात, ज्याले ज्याले पाहिजे असन ते येईन आणि घेऊन जाईन.
या या शांता मावशी.
हो हो आली ना भेंडी घेवाले, आता माझ्या घरी पाहिजेच बा, तिघं चौघ जण आहे आम्ही खाणार येतं.
हो मावशी लागते ना, सावटा परिवार राहते तर लागतेच.
नाही तर काय मग, आता आम्ही चौघ जण आहे, मग गण्या आहे, हा चार पाच जण आहे ना खाणारे, तर लागतेच. किलोभर भेंडी काय दोन टाइम खतम. घेऊन जा ना मग मावशी, किती करू? कर ना किलोभरच कर, जास्त नाही पाहिजे, किलोभर दे. फक्त एक किलो? हो हो एक किलो कर ना, एक किलो लय होते. बरं बरं काढ ना मग मावशी भेंडी काढ ना. आ हातानं निवड म्हटलं, मग देतो मी मोजून. हा काय आता हातानं निवडायला लावतं, आता मला माहीतच आहे ना तू या वावरात आली होती भेंडी तोडायला तर कवड्यात आहे भेंड्या, दे कर किलो भर, एवढं नाही पाहा लागत.
शांता काकू किती खाता म्हटलं भेंडी?
अमाय किती खाता म्हणजे आता काय मी एकटीच खातो काय बाबा? आ घेऊन जातो तर मी एकटीच खातो काय म्हटलं, माझ्या घरी आहे पाच सहा जण आहे आम्ही खाणार आहे, मग लागत नाही का?
<laughs> लागते ना काकू लागते. मी याच्यासाठी म्हटलं रुपाने दिले असन ना त्या दिवशी, हा किलो दोन किलो तर दिल्याच असन रुपयानं.
हो दिल्या होत्या रुपानं किलो दीड किलो, पण आता राहतेच काय, हा भाजी बनवा नाही लागत काय म्हटलं, बनवून खाल्ला बी म्हटलं आम्ही, आता डबल घेतो आणि डबल बनवून खाईन.
असं असं बरोबर आहे ना, स्वस्त भेटून राहिला गावात तर घेऊनच घ्या लागते.
हो ना, हा ते कसं समजते, स्वस्त भेटते गावात तर घेऊन घ्या लागते. हा तू बी तर स्वस्त पाहूनच आली ना मग घेवाले, बाजारात जाय बरं, पंधरा रुपये पाव ना वीस रुपये पाव भेटते तुले बाजारात भेंडी.
हो हो काकू बाजारात महागच आहे ना.
हो मावशी, ह्या वेळेस तर भाजीपाला महागच आहे, वीस रुपये पाव तीस रुपये पाव असंच म्हणते बाप्पा, काही घ्यायला गेलो तर. हो नाही तर काय, आता भाजीपाला महागच आहे ना, आता दोन तीन महिने महागच राहील जोपर्यंत नवीन भाजीपाला निघत नाही तोपर्यंत. अम्माय बाई लता लय दिवसाबाद दिसली.
<laughs> हा काय काकू लय दिवसाबाद दिसली.
नाही तर काय मग लय दिवसाबाद दिसली तू, अशी राहतं का जशी या गावात राहतं का नाही राहत तशीच दिसतं मले.
हं आता कामी कामी या लागते, आता कुठं कामाला जाणं नाही काही नाही, घरी घरी राहतो त्याच्यानं दिसत नाही म्हटलं. हो ना लताबाईचं तर काही माहीतच नाही राहत कुठं राहते आणि कोणत्या दुनियात राहते तर. अमाय मलेच म्हणता काय मग तुम्ही तर नाही येत मग माया घरी बसाले, हा तुम्हाला बी तर टाइम नाही भेटत अन मलेच म्हणता.
या या लताबाई घ्या घ्या भेंडी घ्या, भेंडीवाले भेंडी घ्या भेंडी, ताजी ताजी भेंडी, गावरानी भेंडी, भेंडी घ्या भेंडी, दहा रुपये पाव, दहा रुपये पाव, खाली करा खाली करा.
शांता काकू घेता तुम्ही का घेऊ म्हटलं मी?
अमाय घेऊ दे ना मले, मी पहिले आली तर मला काय थांबून ठेवता काय, घेऊ दे ना, हा मग घेत होतो.
अ घे जा ना आता आरामात, तुमच्या घरी सून आहे काम कराले, हा संध्याकाळचा स्वयंपाक बनवून घेईन म्हटलं तुमची सून, पण माया घरी तर मले स्वयंपाक बनवा लागते त्याच्यानं म्हटलं घेऊ द्या मले, हा पहिले घेतो मी अन जातो.
असं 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 आहे काय म्हणजे तुझी गाडीले ब्रेकच नाही आहे ना, हा आल्याबरोबर पुढं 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 होत जाय, हा थोडीशी थांबत नको जात जाऊ तू, ब्रेक नको लावत जाऊ. <laughs> हो ना आली ना घेऊ काय घेऊ काय म्हणते, आता मले घेऊ दे आणि मग तुम्ही घ्या.
शांता काकू घे जा ना तर तुमच्या घरी सून आहे काम कराले त्याच्यानं म्हटलं घेऊ द्या मले, हा जास्त काही घेत नाही मी, अर्धा किलो घेतो.
अमाय प्रीतीबाई फक्त अर्धा किलो, मले तर किलो भर म्हणत होत्या.
अन आत्ताच आता काय झालं बाप्पा? हा रस्त्याने येता येता विचार बदलवला काय म्हटलं? तुम्ही तर किलोभर बनत होत्या.
<laughs> घेतो ना रुपा, किलो भरच घेतो, मनाचं होईये अर्धा किलो, किलो भरच पाहिजे.
असं असं लवकर नंबर लागला पाहिजे म्हणून म्हणून राहिली ते अर्धा किलो पाहिजे. हा अर्धा किलो सांगत जाय आणि किलोभर घेत जाय. हुशार आहे ना तू? हा हुशार आहे.
शांता काकूचं मूड आज बरोबर नाही आहे वाटते बा, आज रागानं बोलून राहिली माया संग. काहून काकू काय झालं? हा काही झगडा वगडा झाला काय काकाजी संग?
नाही हो, झगडा घे नाही झाला, अशीच तर बोलतो मी, कायले रागानं बोलून राहिली, अशीच तर बोलतो.
नाही नाही काकू, यायले विचारा ना तुम्ही, रुपाले विचारा नाही तर त्या लताबाईले विचारा. अशा नाही बोलत तुम्ही, रागानं बोलून राहिले. नाही तर कधी प्रेमानं बोलता, घेऊन घे आ मग घे जाऊ, असं काही काहीच प्रेमानं नाही बोलत तुम्ही. काका संग झगडा झाला वाटते, काकाजी संग.
नाही हो, तसं गिसं काही नाही आहे. बरं घेत काय घे बा घे, तू घे आणि जाय काम कर.
खरंच काय काकू, घेऊ काय मग मी? आ मजाक तर नाही करून राहिल्या तुम्ही? सांगा बा, खरं खरं सांगा.
हो हो घे ना, मजाक नाही करत मी, घेऊन गेले काले. आता तुले काम आहे म्हणतं तर घेऊन घे, मग मी घेईन.
शांता काकू मले घेऊ द्या ना मग, आ प्रीतीले घेऊ देता तर माया नंबर लावा, मग तुम्ही घे जा.
अमाय बाई असं आहे ना, एकाचा फायदा करा तर दुसऱ्याचाही फायदा होते.
अं, घेऊ द्या ना काकू. आता मग आणीच म्हणत होती मी रुपाले इकडे ये म्हणो माया घराजवळ, तर रुपा आली नाही म्हणे, अजून वापस येऊ काय म्हणे पलटून, तर त्याच्यानं आली नाही ते. म्हणून म्हटलं मलाही स्वयंपाक बनवा लागते ना, आमची तर हे येऊन बसले घरी, चहा बनव चहा बनव म्हणून राहिले. त्याच्यानं म्हटलं पटकन घेऊन घेतो आणि चालली जातो मी, मग घे जा ना तुम्ही. हा घेऊ द्या ना, आमच्या दोघीले घेऊ द्या.
पाय हो रुपा, असं राहते, कोणाले मदत करायला जा, आ बोट द्या तर लोक हातच पकडते म्हटलं.
<laughs> तसं नाही आहे काकू, घेऊ द्या ना. आ आमचा नंबर लावा आणि मग घे जा तुम्ही.
बरं घ्या बा घ्या, तुम्ही आता लय बिझी आहे, घेऊन घ्या दोघी जणी, मी घेतो आरामात. दे मग प्रीती, ह्या दोघीले देऊन दे, किती किती पाहिजे ते यायले. लताबाई किती पाहिजे म्हटलं भेंडी?
मले काय पावभरच पाहिजे, कर ना पावभर.
अमाय फक्त पावभर घे ना लताबाई, आ अर्धा किलो किलोभर घे, पावभर भेंडीनं काय होते, घे घे.
घेऊन घे ना लता भाई, चांगली भेंडी आहे मस्त, ताजी ताजी भेंडी आहे. हा आणि वावरातलीच भेंडी होय, आणि असा माल भेटते काय बाजारात? घेऊन घे मस्त किलो दीड किलो.
<laughs> हा हो बरोबर आहे, लता दीड किलो घेते आणि प्रीती दोन किलो घेते. खपल्या नाही पाहिजे का रुपाच्या भेंड्या? हो ना मावशी, खपल्या पाहिजे ना.
<laughs> हाव काय काकू?
बरं देतो मग मी सगळेले देतो, देऊ ना मग लताबाई, आ किलोभर करू ना तुमच्यासाठी.
बरं देऊन देजो रुपा, मलाही देजो मग एक किलो.
हो हो घेऊन घ्या ना, जास्त महाग तर काही आहे नाही आहे, दहा रुपये पाव देऊन राहिले मी, आ चाळीस रुपये होईल तर घेऊन घ्या म्हटलं. आणि बाजारात तर याच्यापेक्षा महागच आहे.
बरं बरं ठीक आहे.
लावला बापा दोघी नाही पहिला नंबर. आता जा लवकर अन करा काम. हा लय काम आहे ना तुम्हाला.
<laughs> काय काकू तुम्ही बी मजाक उडवता बा.
अमाय मी मजा काले उडून राहिली? आता तूच तर म्हणत होती तुमच्या घरी सून आहे, तुम्ही आरामानं घे जा, आम्हाला स्वयंपाक बनवा लागते आणि कामं करा लागते. त्याच्यानं म्हटलं आता जा बा, थांबू नका. आता घेतल्या तुम्ही दोघी जणी, आता मी घेतो म्हटलं.
बरं घेऊन घ्या ना मग, संग मगच जाऊ.
हा काय आता टाइम नाही होत बा प्रीतीले. हा आता म्हणते संग मग जाऊ. आणि जर मी ना पहिले घेतल्या असत्या भेंड्या तर थांबली नसती काय म्हटलं तू यासाठी. हा थांबलीच असती ना. बरं जाऊ दे, कर रुपा कर बरं एक किलो कर. बरं मावशी चाल मग प्रीती, जाऊ आता संग मग.
हो हो चाला ना काकू, संग मगच जाऊ.
भेंडी घ्या भेंडी, ताजी ताजी भेंडी, कवडी कवडी भेंडी, दहा रुपये पाव, दहा रुपये पाव, घ्या घ्या, खाली करा खाली करा, गावरानी भेंडी.